तुमची सेंद्रिय उत्पादने म्हणजेच ऑर्गॅनिक उत्पादने लोकांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. उत्पादने बनवताना त्यांच्या गुणवत्तेसोबत तुम्ही कसलीही तडजोड केलेली नाही. पण ही दर्जेदार व आरोग्यदायी उत्पादने योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचणार कशी? तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी व ग्राहक मिळवण्यासाठी प्रयत्न करताय, पैसे खर्च करताय, पण ग्राहक वाढतच नाहीत. याचं कारण म्हणजे तुमचे ग्राहक अशी उत्पादने ऑनलाईन मोबाईलवरती शोधत आहेत आणि तुमची ही दर्जेदार उत्पादने अजून ऑनलाईन उपलब्धच नाहीत. आता आहे एक स्मार्ट उपाय, AgroJagat business app. जर तुम्ही सेंद्रिय उत्पादनांचा व्यवसाय करत असाल, जसे की सेंद्रिय गूळ, सेंद्रिय गूळ पावडर, सेंद्रिय काकवी, सेंद्रिय फळे, सेंद्रिय भाजीपाला, सेंद्रिय खाद्यतेल, सेंद्रिय धान्य, तर AgroJagat business ॲपमध्ये तुमचा व्यवसाय व उत्पादने फोटो व सर्व माहितीसह ॲड करा. तुमचा व्यवसाय व उत्पादने AgroJagat ॲपच्या माध्यमातून देशभरातील योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवले जाईल. नवीन ऑर्डर्स, नवीन ग्राहक आणि वाढती विक्री हे सगळं एकाच ॲपमध्ये. ज्यांना आहे गुणवत्ता हवी आणि ज्यांना आहे आरोग्याचं भान, अशा ग्राहकांना शोधा आणि त्यांच्याशी थेट संवाद साधा. सेंद्रिय उत्पादने बनवत असाल तर आता मागे राहू नका. आजच डाउनलोड करा AgroJagat business app. तुमच्या उत्पादनांना नव्या बाजारपेठेचा रस्ता.